नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य केसरी कुस्ती स्पर्धेनिमित्त धुळ्यात निवड चाचणी कुस्त्या सत्तावीस डिसेंबर, अठ्ठावीस डिसेंबर, एकोणतीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी सुरू होत्या. आज दिनांक एकोणतीस बारा बावीस रोजी फायनलच्या कुस्त्या असल्याने जवाहर स्टेडियम देवपूर या ठिकाणी धुळे तालीम संघाच्या वतीने फायनल कुस्ती विजेता यांना ढाल बक्षीस व खोबरे खारी खुराक आणि दुसरा क्रमांक आलेल्या पैलवान याला खारी खोबरे असे बक्षीस आलेले मान्यवरांच्या हस्ते देऊन कुस्तीगीर पैलवान यांना गौरवण्यात आले. फायनल कुस्त्या पाहण्यासाठी पैलवान व नागरिक इतक्या मोठ्या प्रमाणात कुस्त्या पाहण्यासाठी आले होते. संपूर्ण स्टेडियम फुल भरलेले होते. धुळे तालीम संघाचे अध्यक्ष कल्याण गरुड यांनी तीन दिवस अतिशय परिश्रम घेऊन कुस्त्या पार पाडल्यात. विशेष म्हणजे गरुड भाऊ यांचे सहकारी मित्र परिवार मन पंच ॲडव्होकेट सचिन जाधव, गोरखभाऊ पाटील यांच्या सहकार्यानेच हा कुस्त्यांचा कार्यक्रम पार पडला. तीन दिवस सर्व पैलवान यांनी मोलाचे सहकार्य करून कुस्त्या पार पडल्यात, त्यांचे मी आभारी आहे, असेही अध्यक्ष कल्याण गरुड यांनी सांगितले.
कुस्ती पहिला निर्णय देऊन द्या. पहिला पहिला दोन मिनिटं पहिलवान. मागे सरका पहिलवान, आपण मागे सरकायचा. आदरणीय डॉक्टर साहेब सुशीलजी महाले.
झाली झाली. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच गडबड नाही करायची गरज. शाबास. हा. असं बरोबर बरोबर, शाबास. काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. सर मागं. नीट नीट नीट.
जे केसरी ज्यांनी अशा अशा कुस्त्या आम्ही या ठिकाणी बघितलेल्या आहेत. आणि सर्वप्रथम की आज स्टेडियम पूर्ण भरलेलं आहे. बस कुस्ती प्रेमींना आणि जे आयोजक आहेत त्यांनाही आमच्या वतीने आमच्याकडनं जी काही सहकार्याची अपेक्षा असेल, बस ही आता ही जी मोडीत पडलेली संस्कृती हिला फक्त चालना देण्याचं काम करायचं आम्ही तुमच्या पाठीशी आहे. गोरख पाटील, सगळे लोक आणि कल्लू पैलवान, तुम्ही आम्हाला बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे पुनश्च एक वेळा बस फक्त धुळे जिल्हा भ्रष्टाचारात नाही, ही आपली खरी ओळख होती या खानदेशाची, त्यामध्ये या धुळ्याची कुस्तीची पंढरी, ही पंढरीचं नाव आता आपण सगळ्यांनी लौकिक करावं आणि चांगल्यातल्या चांगल्या कुस्त्या आपण या ठिकाणी घडवल्या, असं आयोजकांना तुमच्या भावी वाटचालींना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.